नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, कर्म आणि नंतर भविष्य असतं. कर्म केल्यावर भविष्य घडतं. जसं बियाणं पेरल्यावर झाड येतं आणि नंतर काय होतं, जसं चांगलं बियाणं, दर्जेदार बियाणं जर आपण जमिनीमध्ये पेरलं तर काय होईल, पीक कसं येईल, दर्जेदार. जसं बियाणं आपण निवडून चांगलं बियाणं जमिनीमध्ये पेरतो तसंच आहे. चांगले विचार जर आपण केले, चांगले विचार जर आपण इम्प्लिमेंट केले तर काय होतं, भविष्य नक्की सुधारतं. आणि बरेच व्यक्ती काय करतात, कर्म करताना चुकीचं करतात आणि नशिबाला दोष देतात. मित्रांनो, नशीब हे कुठून घडत असतं? जसं एखादी मॅच खेळलीच नाही तर जिंकाल का? मॅचच्या ग्राउंडमध्येच तुम्ही जात नाही क्रिकेट मॅचच्या, आणि तुम्ही जिंकणार का? नाही, असं कदापि होत नाही. आणि काम करताना आहे ना, पूर्ण तनमनधन अर्पून म्हणजे मन लावून काम केलं पाहिजे. आता कामामध्ये जर आत्मीयता नसेल तर काय होईल, तुमचं कार्य चांगलं होणार नाही आणि त्याच्यापासून तुम्हाला पाहिजे तेवढं यश मिळणार नाही. म्हणून आता बघा, सध्याच्या काळात तर लोक पैसे कमवतात परंतु ठेवतच नाहीत. तर कसं आपल्याला पैसे मिळतील पुढे भविष्यात? सरकारसुद्धा जी सरकारी नोकरीत पेन्शन मिळत होती, सरकार पेन्शन कुठून देत होतं, थोडा विचार करायला पाहिजे. कारण सरकार तुमचं कॉन्ट्रीब्युशन आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन मिळून पेन्शन मिळत होती. आता पेन्शन बंद झाले, महागाई वाढलेली आहे. मग आपण काय करतो, पैसेच बचत करत नाही. म्हणजे जो प्रश्न आपल्या आयुष्यातला फार मोठा आहे तो आपण सोडवतच नाही आणि परत नशिबावर दोष देतो आपण. म्हणजे आपण चुकावर चुका करतो. जसं आपण सिग्नलवर सिग्नल तोडले तर काय होईल, आपलं लायसन कॅन्सल होईल. तसंच आहे ना, आपण पैसेच ठेवत नाही आणि कमवतो खरं, खर्च करतो किती, उत्पन्नापेक्षा जास्त. आता 99% लोकांचा हाच प्रश्न आहे. आता सध्याच्या काळामध्ये त्यांना पैसे पुरत नाही, पगार पुरत नाही, व्यवसायातलं आलेलं उत्पन्न पुरत नाही, लोक कर्ज काढतात आणि कर्ज काढून माणसा गरजा भागवतात. आता गरजा भागवण्यासाठी पैसे लागतात, ते कुठून उभे केले जातात, कर्जातनं किंवा उत्पन्नातनं. आता मला सांगा, उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न सगळेजण करतात, व्यवसाय वाढवण्यासाठी, नोकरीत प्रमोशन होण्यासाठी, नोकरी मिळण्यासाठी, परंतु आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही ना. परंतु खर्च आपल्या हातात आहे ना. मग आपण काय केलं पाहिजे, खर्चावर नियंत्रण आणलं पाहिजे आणि बचत केली पाहिजे. आणि बचत कुठं करायची, अशा ठिकाणी की जिथं सुरक्षित पैसे राहतील आणि वापरायला पण येतील. LIC of India, Bharat सरकारची संस्था. आता बचत अशा ठिकाणी ठेवली जाते की पैसे कधीही काढता आले पाहिजेत. मग ती बचत म्हणूच शकत नाही मित्रांनो, ती बचत होऊ शकत नाही. बचत म्हणजे तुम्हाला उत्पन्न बंद झाल्यावर पैसे मिळाले पाहिजे, जसं रिटायरमेंट एजला, जसं सरकारी नोकरीत असतं ना प्रोव्हिजन, तसं. आणि मधल्या पिरियडमध्ये तुम्हाला एमर्जन्सी म्हणून लोनच्या माध्यमातून पैसे मिळतील. LIC of इंडियाकडे आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या. अधिक माहितीसाठी मला फोन करा. Okay, thank you.